नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजा's किचन मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली केळीची वेफर्स कशी बनवायची. एकदम सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यात रेसिपी आहे. तुम्ही जर एकदा बनवले ना तर दुकानचे वेफर्स खायचे नक्की विसराल. तर चला मग पटकन कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. त्याआधी पूजा's किचनवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले नऊ नवरात्र तर चालू आहे आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे कलर सोबत आपले व्हिडिओ येत आहे. तर अजिबात तुम्ही पूजा's किचनला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि शेजारीच बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजेच अशाच माझ्या रोज नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत अगोदर येऊन जातील. तर चला मग पटकन आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेली आहे आता केळी. तर हे केळी आपल्याला या पद्धतीचे पाहिजे आहे, तुम्ही बघू शकता खूप कच्ची नाही आणि खूप पिकेल पण नाही, या पद्धतीचेच आपल्याला घ्यायचे आहे. आता ही केळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे पहिल्यांदी. आता इथे केळी धुवून झालेली आहे. आता कॉटनच्या कापडाने आपल्याला ही केळी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, अजिबात पाण्याचा एक पण द्रव ठेवायचा नाही. हे बघा, आता सगळी केळी आपली स्वच्छ कोरडी झालेली आहे. आता यावरील साल आपल्याला साळून घ्यायचं आहे. ते कशा प्रकारे साळायचं आपण बघूया. सगळ्यात आधी हे देठ आणि हे देठ आपल्याला काढून टाकायचं आहे. पटपट सोलून घ्यायचे आहे आणि गरम गरम तेलात लगेच आपल्याला तळून घ्यायचे आहे, नाहीतर हे केळी काळे पडतात.
आता केळी आपली सगळी साळून झालेली आहे. आता ही किसणीच्या साहाय्याने आपल्याला एकदम सरळ अशा काप काढून घ्यायच्या आहे. तुम्ही डायरेक्टली गरम तेलामध्ये पण करू शकता. हे बघा काप किती छान निघत आहे आपल्या. ह्या अशाच आपल्याला काप सगळ्या पटपट काढायच्या आहे, नाहीतर ह्या काप पण आपल्या काळ्या पडायला सुरुवात होते. हे बघा आता झालेल्या एवढ्या काप मी लगेच तेलामध्ये तळून घेते. मी केळी साळत होते तेव्हाच मी तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. खूप गॅस फुल करायचा नाहीये. सगळ्या अशा व्यवस्थित टाकून आपल्याला चांगल्या लालसर फ्राय होऊन द्यायच्या आहे. आता कलर तुम्ही बघू शकतात किती छान कलर आलेला आहे. आता तेल निथळून आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आता पहिल्यासारखी प्रोसेस वापरून आपल्याला दुसरी पण प्रोसेस तशीच करायची आहे. केळी ही किसताना आपल्याला एकदम सरळ हात असा खाली न्यायचा आहे. जागेवर मागे पुढे हात केला तर आपल्या केळीचा गाळ होऊ शकतो.
एकदम अशा छान पातळ पातळ काप आपल्या निघलेल्या आहे. बघू शकतात किती छान छान आणि मोठ्या मोठ्या आपल्या काप इथे झालेल्या आहे आणि एकदम अशा पातळ पण झालेल्या आहे. चला मग आता ह्या आपण लगेच तळून घेऊया. ह्या एक एक मी लवकर का तळते की ह्या लगेच काळ्या पडायला सुरुवात होते, त्यासाठी आपल्याला पटकन तळून घ्यायच्या आहे आणि खूप फुल गॅसवर नाही तळायच्या, कमी गॅसवरच तळायच्या आहे. यातलं पाणी कसं वाचतंय तुम्ही बघू शकतात. एक केळीमध्ये ऑलरेडी हा पाण्याचा द्रव असतो. या पद्धतीचे मी आता सगळे wafers असे तळून घेतलेले आहे. आता थंड होऊन देऊया. आता हे wafers मस्त थंड झालेले आहे. कसे खळखळ वाजता तुम्ही व्हिडिओमध्येच बघा, बघू शकता. होता होईल तेवढे इतके पातळ केले ना, हे खूप छान आणि कुरकुरीत होतात. हे बघा किती पटकन असा चुरा होतो. आता यात आपल्याला मीठ आणि मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला जर मिरची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही स्किप पण करा, पण मीठ तुम्हाला अवश्य वापरायचं आहे. मिठाने खूप छान चव येते. मी अर्धा चमचला थोडंसं मीठ कमी म्हणजे पाव चम्मच मीठ कमी इतकं मीठ मी टाकणार आहे आणि हाताच्या साहाय्यानेच मी टाकणार आहे. चमच्याने एका ठिकाणीच मीठ पडू शकतं. तर आता आपल्याला हे मीठ सगळीकडं चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं असं लागलं गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छान आपले wafers तयार झालेले आहे. आता यात मिरची पावडर टाकूया. आता अर्धा चम्मच इतकी मिरची पावडर. जर जास्त तिखट असेल तर कमी वापरा. माझी मिरची पावडर जास्त तिखट नाही त्यामुळे मी अर्धा चम्मच टाकून घेतली आहे. आता सगळी पुन्हा मिक्स करूया. तर रेडी आहे आपले इथे keliche wafers. मग कसं काय मंडळी, आवडली ना रेसिपी? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.